राष्ट्रीय गोकुळ मिशन अंतर्गत भारत सरकार आपल्याला देत आहे दोन कोटी रुपये subsidy. ज्यांना ज्यांना दोन कोटी रुपये subsidy घ्यायची आहे त्यांनी त्यांनी हा व्हिडिओ पाहत राहा. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये काय काय पाहणार आहोत, तर राष्ट्रीय गोकुळ मिशन नेमकं काय आहे, कोणत्या विभागाअंतर्गत ही योजना चालू झालेली आहे, याचं प्रोजेक्ट कॉस्ट काय आहे, याचं ब्रीड कोणकोणते ब्रीड याच्यामध्ये डेव्हलप करायला होतात, जमीन किती लागते, कागदपत्र कोणकोणती लागतात, subsidy ची प्रक्रिया काय आहे, बँकेची प्रक्रिया काय आहे आणि subsidy कधी मिळते याच्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे Rajesh Borkar आणि आपण पाहतात आपला यूट्यूब चॅनल. मित्रांनो, राष्ट्रीय गोकुळ मिशन नेमकं काय आहे, तर राष्ट्रीय गोकुळ मिशन ही केंद्र सरकारची एक अशी योजना आहे की ज्याच्या अंतर्गत आपल्याला ब्रीड डेव्हलपमेंट करायचं आहे, दुधाचं उत्पादन करायचं आहे आणि त्याच्यातून आपल्याला पैसेही कमवायचे आहेत आणि ब्रीड डेव्हलप करून इतरांना ते विकायचं आहे, जेणेकरून गायीच्या ज्या गावरान जाती आहेत किंवा इतर ज्या जाती आहेत त्या जाती डेव्हलप होतील. या दृष्टिकोनातून केंद्र सरकारची ही अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेतून आपल्याला जवळजवळ दोन कोटी रुपयाची subsidy भेटते आहे. पन्नास टक्के प्रोजेक्ट कॉस्टच्या किंवा दोन कोटी रुपये एवढी subsidy आपल्याला भेटत आहे. तरी आपण या योजनेचा संपूर्ण अभ्यास करून या योजनेत अप्लाय करायचं की नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी ही या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला पुढे पुढे सांगतच जाणार आहे. आता दुसरा प्रश्न येतो की ही योजना कोणत्या विभागामार्फत राबवली जाते, तर ही योजना केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या पशुसंवर्धन विभाग आणि डेअरी डेव्हलपमेंट विभाग हे दोन विभाग आहेत, यांच्या मार्फत ही योजना राबवली जाते आणि हेच विभाग पूर्ण योजना कार्यान्वित करतात आणि subsidy येईपर्यंत ही प्रोसेस हे हेच लोक करतात. या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात? आधार कार्ड, रहिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल लागतं, वयाचा पुरावा लागतो, फोटो लागतो, ईमेल I D लागतो, फोन नंबर लागतो, जमिनीचा उतारा लागतो, पॅन कार्ड लागतं आणि जागेचा फोटो सुद्धा लागतो. हे सगळे कागदपत्र त्या ठिकाणी लागतात, शंभर टक्के लागतात म्हणजे लागतात. आणि पाच एकर जमीन असली पाहिजे, लक्षात घ्या. आणखी एक प्रश्न कायम येत असतो की ही प्रक्रिया ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे? तर ही प्रक्रिया ऑफलाईन आहे. पशुसंवर्धन विभागामार्फत ही राबवली जाते. पशुसंवर्धन विभागातून फॉर्म घेऊन हा भरून ही कागदपत्रे जोडून ती द्यावी लागतात. मग पशुसंवर्धन विभाग ते पुटअप करून पुढे प्रोसेस करतो. हा प्रश्न बऱ्याच लोकांचा आहे की जमीन किती लागते, कोणाच्या नावावर लागते आणि कशासाठी लागते. तर भावांनो, जमीन ही आपल्या स्वतःची लागते. जर स्वतःची नसेल तर आई वडील, भाऊ बहीण, रक्ताचे जे नाते आहेत ब्लड रिलेशन मधले, त्यांचे नावावर त्या लागते आणि त्याचं आपल्याला संमतीपत्र करून घ्यावं लागतं. जर ते नसेनच तर आपल्याला याच्यामध्ये एवढं करता येतं की भाडेपट्ट्यांनी जमीन घेता येते, परंतु ती जमीन मॉर्गेज द्यायची असते आपल्याला. समोरचा जो व्यक्ती आहे ज्याच्याकडून भाडेपट्ट्याने आपल्याला जमीन घ्यायची तो तयार झाला पाहिजे की ही जमीन मी भाडेपट्टे मी बँकेत मॉर्गेज द्यायला तयार आहे. भाडेपट्ट्याने घेऊन ती मॉर्गेज सुद्धा आपल्याला द्यावी लागते. तर ते आपण लक्षात घेतलं पाहिजे की जमिनीचा हा खेळ आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की प्रकल्पाची किंमत किती. प्रकल्पाची किंमत जवळजवळ चार सव्वा चार कोटी रुपये आहे. याच्यातून दोन कोटी रुपये आपल्याला subsidy भेटते आणि दोन कोटी रुपये दोन सव्वा दोन कोटी रुपये आपल्याला स्वतःचे लावा, स्वतःचे म्हणजे बँकेकडून घेऊन लावावं लागतात किंवा आपल्या स्वतःला बी लावले तरी चालू शकतात, नो प्रॉब्लेम. तर याचं बायफर्गेशन म्हणजे त्यांच्या गाईडलाईन, राष्ट्रीय गोकुळ मिशनच्या गाईडलाईन प्रमाणे बायफर्गेशन असं आहे याचं की दोनशे गाई घेण्यासाठी दोन कोटी रुपये, एक कोटी चाळीस एक कोटी साठ लाख रुपये जवळजवळ याच्यासाठी शेड बांधण्यासाठी, स्टॉकचं जे आहे स्टोरेज करण्यासाठी, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रूम बांधण्यासाठी आणि लेबर रूम बांधण्यासाठी, या सगळ्यांसाठी एक कोटी साठ लाख रुपये आहेत. बाकीचे उरलेले चाळीस ते साठ लाख रुपये हे दुधाची मशीन घेण्यासाठी, कुट्टी मशीन घेण्यासाठी, ट्रॅक्टर घेण्यासाठी, हार्वेस्टर घेण्यासाठी, विविध प्रकारच्या मशिनरी घेण्यासाठी हे पैसे लावले जातात. आता याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे, तुम्ही पुढं आपण पुढं डिस्कस करू, ज्यावेळेस आपण जनरल डिस्कशन करणार आहोत हे प्रश्न सोडून, त्यावेळेस आपण हे डिस्कस करू. तर ही प्रकल्पाची किंमत आहे चार कोटी रुपये. यामध्ये आणखी एक प्रश्न आहे की subsidy ची प्रक्रिया काय नेमकी, तर subsidy आणि कधी येते, किती येते, कसं आहे. आता किती येते हा तर प्रश्न राहिलाच नाही, मी सुरुवातीला सांगितलं दोन कोटी रुपये subsidy येते.
तर ती कधी येते आणि किती येते, म्हणजे कधी येते आणि कोणकोणत्या टप्प्याने येते. तर ही जवळजवळ आठ टप्प्यामध्ये subsidy येते. पंचवीस पंचवीस लाख रुपयाचे टप्पे असतात. हे येतात ज्यावेळेस प्रक्रिया पूर्ण होते, प्रक्रिया चालू होते, पूर्ण प्रोजेक्टचं काम चालू होतं, बँकेला सांगितलं जातं की तुम्ही यांना फायनान्स करा आणि बँकेकडून घेतलेले पैसे, आपण टाकलेले पैसे याच्यातून ही प्रक्रिया चालू होते. आता आता ही प्रक्रिया ही subsidy ची प्रक्रिया झाली. आता बँकेची प्रोसेस मी तुम्हाला सांगतो. बँकेची प्रोसेस अशी आहे की दहा टक्के रक्कम आपल्याला द्यावी लागते. दहा टक्के रक्कम कोणती असते, जे आपलं स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन आहे ते आपल्याला द्यावं लागतं आणि त्यानंतर बाकीची जी रक्कम आहे ती बँक देते. दोन कोटी रुपये subsidy पकडली आपण, चार कोटी रुपयाचा जर प्रोजेक्ट पकडला तर आपल्याला चार कोटी रुपयामधले दोन कोटी रुपये subsidy भेटणार आहेत. दोन कोटी रुपयापैकी आपल्याकडे चाळीस लाख रुपये पाहिजेत. ज्यावेळेस दहा टक्के रक्कम ही चाळीस लाख रुपये होते आणि बाकीची जी उरलेली चाळीस टक्के रक्कम आहे ही रक्कम आपल्याला बँक कर्ज स्वरूपात देते. त्याच्या त्या संदर्भात आपल्याला मॉर्गेज करावं लागतं, आपल्या जमिनीची व्हॅल्युएशन काढून घ्यावं लागतं आणि मग ते मॉर्गेज करावं लागतं. तर आपल्याकडे कमीत कमी चाळीस लाख रुपये तर पाहिजेत हा प्रोजेक्ट करण्यासाठी, बरोबर. आता ही बँकेची प्रक्रिया झाली. आता यापुढील सर्व डिस्कशन हे हा प्रोजेक्ट EXPOSED करण्यासाठी होणार आहे की हा प्रोजेक्ट कोण करू शकतं आणि कोण करू शकत नाही याच्या संदर्भात होणार आहे. हा प्रोजेक्ट कोण करू शकतं आणि कोण करू शकत नाही याच्या संदर्भातला हा व्हिडिओ आता म्हणजे हे डिस्कशन आपलं होणार आहे. तर मित्रांनो, विषय असा आहे की राष्ट्रीय गोकुळ मिशन चार कोटी रुपये देत आहे. त्याचं बायफर्गेशन आपण पाहिलं की दोन कोटी रुपये गाया घेण्यासाठी, एक कोटी साठ लाख रुपये आपल्याला बाकीच्या जे स्टोरेज वगैरे आहे, गोठा वगैरे बांधण्यासाठी, शेड वगैरे बांधण्यासाठी दिलं जातं. चाळीस लाख रुपये आपल्याला हे मशिनरीज वगैरे घेण्यासाठी दिलं जातं. हे झालं ठीक आहे, पण याच्या आधी आपल्याला आपली तरतूद करावी लागेल की आपल्याला आपलं वर्किंग कॅपिटल का जे चारा पाण्यासाठी जे वर्किंग कॅपिटल लागतं ते किती लागणार आहे आणि ते कोण देणार आहे, हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला आपल्याकडं चाळीस लाख रुपये कमीत कमी आपलं स्वतःचं भांडवल पाहिजे, बरोबर, तेव्हाच आपल्याला बँक कर्ज देणार आहे. त्यानंतर हे बँकेचं आणि ही प्रक्रिया वेगळी झाली, परंतु याच्या व्यतिरिक्त आपल्याला कमीत कमी पन्नास लाख ते एक कोटी रुपये पाहिजे ह्या दोनशे गायांना वर्षभर सांभाळण्यासाठी. याच्यातून उत्पन्न एक वर्षानंतर किंवा सहा महिन्यानंतर तुम्हाला चालू होणार आहे. त्याच्या आधी तुम्ही काय करणार, तर त्याच्या आधी तुम्हाला हे पन्नास लाख ते एक कोटी रुपये पाहिजेत आणि हे चाळीस लाख रुपये म्हणजे जवळजवळ तुम्हाला एक कोटी चाळीस लाख रुपये हे तुमच्या खिशात पाहिजेत, जेणेकरून तुम्ही हा प्रोजेक्ट चालू करू शकता. मग हा प्रोजेक्ट कोण चालू करू शकतो? ज्यांच्याकडे एक कोटी चाळीस लाख रुपये आहेत.
हेच लोक हा प्रोजेक्ट चालू करू शकतात. जे दोन कोटी रुपयाची प्रॉपर्टी मॉर्गेज देऊ शकतात तेच लोक हा प्रोजेक्ट चालू करू शकतात. आपल्यासाठी जे आपण दहा वीस लाख रुपयाच्या गाया घेतो, गोठा बांधतो, याच्यासाठी P M E G P नावाची योजना आहे, Prime Minister Employment Generation Scheme, त्याच्यातून आपण करू शकतो. या मोठ्या प्रोजेक्टमध्ये पडण्यात आणि ह्या एवढी लॉंग प्रोसेस करण्यात एक पाच सहा महिन्याचा कालावधी जातो आणि हा कालावधी अतिशय पेनफुल असतो, कारण आपल्याकडे पैसे नसतात पण आपल्याला दोन कोटी रुपयाची subsidy घ्यायची असते. तर हे सगळ्यात खतरनाक असतं. आपण याच्याकडून त्याच्याकडून पैसे गोळा करतो आणि लावतो आणि आपला आपली तिथंच फसगस होते, आपल्याला द्यायला पैसे राहत नाहीत, आपला प्रॉब्लेम्स वाढतात. त्याच्यामुळं ह्या भानगडीत पडू नका. ज्यांच्याकडे खरोखर हे पैसे पडून आहेत, जे दीड कोटी एक कोटी रुपये ज्यांच्याकडे खरोखर पडून आहेत त्यांनी हा प्रोजेक्ट करा, शंभर टक्के करा. आम्ही मदत करू हा प्रोजेक्ट करण्यासाठी तुम्हाला. अतिशय चांगला प्रोजेक्ट आहे, अतिशय चांगला, मोठ्या प्रमाणात subsidy, दोन कोटी रुपये म्हणजे अतिशय मोठी subsidy त्या ठिकाणी भेटत आहे. परंतु हे लक्षात घ्या का हा जो दहा वीस गाया घेणाराचा प्रोजेक्ट नाहीये, त्याच्याबरोबर आणखी I V F technology वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आणखी इन्क्लूड होतात आणि हा प्रोजेक्ट एकदम व्हास्ट होतो, अतिशय मोठ्या प्रमाणात हे चाललेलं असतं. परंतु हे आपण कायम लक्षात घ्या की हा प्रोजेक्ट एक दहा वीस गाया घेण्यासाठी, पाच पंचवीस गाया घेणाऱ्यांसाठी नाहीये. हा प्रोजेक्ट दोनशे गाया आणि ज्याच्याकडे एक ते दीड कोटी रुपये स्वतःकडे पडून आहेत त्याच व्यक्तीने हा प्रोजेक्ट करावा. बाकी हे सगळं असं आहे की आता तुम्ही कंक्लुजन काढायचं आहे का तुम्हाला प्रोजेक्ट करायचा आहे की नाही करायचा. मित्रांनो, याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट्स करून विचारू शकता. जर तुम्हाला या व्हिडिओची गरज नसेल तर तुम्ही आपल्या इतर मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवू शकता आणि मित्रांना सांगू शकता की दोन कोटी रुपये subsidy भेटत आहे. आणि आमच्या या चॅनलला जर तुम्ही नवीन आलेला असाल याच्यावरती तर तुम्ही Subscribe करायला विसरू नका. राष्ट्रीय गोकुळ मिशन दोन कोटी रुपयाची योजना आहे, दोन कोटी रुपये subsidy ची योजना आहे, परंतु ही कोणासाठी आहे तुमच्या लक्षात आला असेल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम. <laughs>